बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी छावा सिनेमाबद्दल. छावा सिनेमावरती सरकारकडून भूमिका स्पष्ट करण्यात आलेली आहे. निर्माता दिग्दर्शकांना मंत्री उदय सामंत यांनी सूचना दिल्यात. छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह असल्यास खपवून घेतलं जाणार नाही. छावा हा सिनेमा प्रदर्शित होण्यापूर्वी तज्ज्ञ व्यक्तींना दाखवण्याचे निर्देश देखील निर्मात्याला देण्यात आलेले आहेत. हिंदीमध्ये छावा हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. उदय सामंत काय म्हणाले आपण पाहतोय. धर्माचे रक्षक आणि स्वातंत्र्याचे रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट बनत आहे, ही आनंदाची बाब आहे. छत्रपतींचा इतिहास जगाला समजावा यासाठी असे प्रयत्न करणे आवश्यक आहे. तथापि या चित्रपटात काही आक्षेपार्ह दृश्य आहेत असं अनेकांनी आपलं मत व्यक्त केलंय. आमचा दृष्टिकोन असा आहे की हा चित्रपट तज्ज्ञ आणि जाणकार लोकांना दाखवल्याशिवाय प्रदर्शित करू नये. महाराजांच्या सन्मानाला धक्का पोहोचवणारी कोणतीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. आमचा दृष्टिकोन असा आहे की चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शकांनी या संदर्भात त्वरित कारवाई करावी. आक्षेपार्ह काहीही काढून टाकावं. चित्रपट पाहिल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल, अन्यथा हा चित्रपट प्रदर्शित होऊ दिला जाणार नाही असं उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले.